आपल्याला आजच्या व्हिडिओतनं चर्चा करायची मित्रांनो, ते म्हणजे जनता नसलेला जाणता राजा, स्वयंघोषित जनता राजा ज्याला म्हणतो आपण देवाचा बाप. अनेक अशा काही गोष्टी आहेत नास्तिकवादी गोष्टी, फक्त हिंदूंच्या बाबतीमध्ये, म्हणजे नास्तिकवाद्याचे सरगना माननीय करामती काका, आपल्याला यांच्याविषयी बोलायचे आज. एक बघा, मराठीमध्ये एक म्हण होती, सुंब जाळलं राख झाली पण तिचा पिळा नाही गेला. आपण एखादं सुंब जाळतो, तो सुंब जळून खाक होतं, पण ते पिळी असते मारलेली सुंबाची, ते तशीच राहते, पण ती कालांतराने त्याचा पूर्ण नायनाट होतो, तो विषय वेगळा. आणि मला कमेंट यायची वारंवार, जर बैल म्हातारा झाला त्याला बाजार दाखवावा लागतो आणि जनतेनं बाजार दाखवलाय, हे पण मला काही लोक बोलायचे आपले कमेंटमध्ये, आणि मला त्याच म्हणीवरती मी खूप प्रभावित झालो. 84 वर्षाचा तरुण ज्यावेळेस पावसामध्ये भिजतो त्यावेळेस राज्याचं राजकारण बदलतं, अशी यांचीच पिल्लावळ पाठीमागे बोलत होते. पण या विधानसभेला पाऊस थोडा पडला होता, त्या ते परत भिजले होते, पण त्यांना जनतेनं बरोबर भिजवून टाकलं. बघा, हे जाणता राजा म्हणजे करामती काकाचं बघा आता इथपर्यंत येऊन ठेपलंय. कपटी राजनीती, कूटनीती हे जे काही असतात, म्हणजे त्यांना ज्या ज्या उपमा द्याव्या लागतात त्या त्या उपमा ह्या कमी आहेत. त्यांना कोणत्या कोणत्या नावानं बोलावं, त्यांना कुठले कुठले त्यांना दाखले द्यावे, त्यांना उदाहरणं द्यावे, त्यांना त्यांची तुलना करावी, हे कमीच आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक मोठं नाव, आपण त्याला नाव म्हणू शकतो, कारकीर्द हे किती वादग्रस्त असू द्या किंवा चुकीचे असू द्या, पण ते एक त्या पटलावरचं एक प्याद म्हणा किंवा एक व्यक्तिमत्व होतं. भले हे ते व्यक्तिमत्व कसे असू द्या, पण या ठिकाणी मुद्दा असा येतो, स्वयंघोषित जाणता राजा ज्यावेळेस एकटाच पडतो तेव्हा त्यांची अवस्था कशी असते, कशी होते, ही आत्ता जनाबला बघून कळते. कारण सध्या त्यांची अवस्था बघितली की केविलवाणी अवस्था वाढते. जो पक्ष स्थापन केला तो राहिला नाही, नाव राहिलं नाही, कार्यकर्ते राहिले नाहीत, तळागाळातील लोक उचलून ते त्यांना कार्यकर्ते बनवायचे, ह्या गोष्टी आम्ही ऐकलोय. पण तळागाळातील उचललेले कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांना सोडून जातात, याचं चिंतन त्यांना करावं लागतंय. त्याला करायला हवं होतं की ज्यांना आपण आणलोय सोबत ते फोडून आणू कसंही आणू, पण तेही आपल्यासोबत राहिले नाहीत. मग यामध्ये त्यांची चूक नाही, आपल्यामध्ये कुठली कमी आहे हे आपल्याला कळलं पाहिजे.
आता आपल्याला हा विषय ताणून का धरायचा आहे, कारण या विधानसभेला जनतेनं ज्या जाणता राजाला नाकारलंय, महाराष्ट्रामध्ये फक्त एकच जाणता राजा आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि जे बाकीचे <clears throat> छोल्लर छाप जाणते राजे आहेत त्या जाणते राजांना जनतेनं दाखवलंय तू जाणता राजा आहे का काय आहे ते जनतेनं मानावं लागतं, जनता राजा कोण आहे ते. मग आता ह्या जो जनता राजा आहे ह्यांच्या सोबत जनताच नाही, जे जनता सोबत असणार आहे ती प्रति सरकार जनता. बघा, गोपीचंद पडळकरांनी म्हणलं होतं की शरद पवारांनी प्रति सरकार स्थापन करावं. हे जे प्रति सरकार आहे, पत्री सरकार आहे, त्यावेळेस पण बघा उभा केलं होतं राणासिंग पाटलाने प्रति सरकार. म्हणजे काय, सरकारच्या विरोधामध्ये एक नवीन सरकार स्थापन करायचं, उभा करायचं, हा चंग सध्या पवारांच्या गायडन्स खाली होतोय. मारकडवाडीमध्ये मर्कट लीला काका ह्या पूर्णपणे 100% एफर्ट लावून करत आहेत. 2-3 प्रयत्न केले महाराष्ट्र उठवायचं, महाराष्ट्राला पेटवायचं, ते पण EVM machine सोडून बॅलेटवर निवडणुका घ्या, याचं सगळंच त्यांना माहिती आहे. कुठं घोटाळा झालाय, कुठं घोळ झालाय, घोळ होतं की घोळ नाही, हे सगळं त्यांना माहिती आहे. पण फक्त लोकांचं लक्ष वेधण्यासाठी, समाजामधलं वातावरण दूषित करण्यासाठी किंवा समाजाला गोंधळामध्ये टाकण्यासाठी किंवा आपल्या सोबत लोकांची जी भावना आहे ते जास्त दृढ करण्यासाठी, म्हणजे जो विजय भाजपला, शिंदे सरकारला, अजित पवारांना मिळाला आहे तो विजय त्यांच्या लोकप्रियतेमुळे नाही, त्यांच्या विकास कामामुळे नाही, ते फक्त एका ढोंगातून मिळाला हे दाखवून द्यायचं काम त्यांना करायचे आहे. कारण पराभव त्यांच्या एवढ्या जिवारी लागलाय की त्यांना पचवणं खूप अवघड होत आहे. आता मारकडवाडीमध्ये जे मार्केट लीला चालू आहेत, ह्या मार्केट लीलेला जास्तीत जास्त वारं घालणं, खत पाणी घालणं याकडे यांचं लक्ष आहे. कारण फक्त EVM मशीनमध्ये तर घोटाळा असला असता, जर हा राजा रस्त्यावरती उतरला असता तर या राजाच्या मागे जनता आपोआप उभी राहिली असती आणि जनता राजा म्हणून त्यांना ओळख मिळाली असती. पण हा जनता राजा मुळातच फेक आहे, त्यामुळं फक्त हा राजा उरलाय, जनता पाठीमागं अजिबात नाही.
म्हणून तुम्हाला मी वाक्य बोललं की जाणता राजा नाव लावण्यानं कोणी जनता राजा बनत नाही. जनता राजा हा लोकांनी बनवावा लागतो, मग तो जाणता राजा होतो. ज्यावेळेस राजा उभा होतो त्याच्या पाठीमागे जनता ही आपोआप उभी राहते, तो जाणता राजा. म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत, आराध्य दैवत शिवाजी महाराजांसारखं. आणि ते उपवा लावून घ्यायची कामं केली तो. आणि जनता ह्यांना सोडणार मोकळं? अजिबात सोडणार नाही. आणि तेच जनतेनं दाखवलंय ह्या विधानसभेला की जाणता राजा भरकटलेला एक प्यादा आहे फक्त. आता ही मरकटलेला चालू आहे मार्कडवाडीला, ही कुठल्या स्तरापर्यंत जाऊन महाराष्ट्राला ठेवणार आहे. मरकडवाडीचा जो चाललाय कार्यक्रम, तो कार्यक्रम देशविरोधामध्ये, लोकशाहीच्या विरोधामध्ये आहे. तुम्हाला हा विजय मान्य नाही म्हणजे तुम्हाला जनतेचे मतच मान्य नाही, कारण हे लोकशाहीतून निवडणुकीच्या माध्यमातून निवडलेले आमदार आहेत, निवडलेले कार्यकर्ते आहेत, हे तुम्हाला मान्य नाही. याचा अर्थ काय, तुम्हाला ह्या जनतेवर सुद्धा विश्वास नाही, तुम्हाला जनतेने केलेल्या मतावर तुमचा विश्वास नाही. जनतेनं वोट हे युतीला केले म्हणून जनता शांत आहे. जर जनतेनं वोट तर युतीला केलं असतं, जनता आपोआप रस्त्यावरती उतरली असती. पण जनता रस्त्यावर का उतरत नाही? जनता शांत का असते? महिला काय म्हणतात रेडिओ चॅनलवरती येऊन यांच्या विरोधामध्ये? म्हणजे ह्या लोकशाहीवरती, ह्या निवडणूक आयोगावरती आणि ह्या जनतेवरती, ह्या तिघावरतीही अविश्वास दाखवलाय ह्या स्वयंघोषित जनता राजानं आणि त्यांच्या पिल्लावळीनं. एवढी पारदर्शक निवडणूक आहे, एवढं पारदर्शक सिस्टम आहे, हे सिस्टम कशी चुकीची आहे? म्हणजे निवडणूक प्रक्रिया, लोकशाही, संविधान हे जे काय वाचवायच्या गोष्टी करायचे काही लोक काही दिवसापूर्वी, हेच लोक ह्यावर कसं शिंतोडे उडवतात हे सुद्धा लोकांसमोर आता आलंय. ह्याचं खोटेपण, लबाडपण, कपटनीती, कूटनीती मी काय म्हणतो, कारण लोकसभेला ज्यावेळेस त्यांना 31 जागा मिळाल्या होत्या त्यावेळेस यापैकी कुठल्याही नेत्यांना, कुठल्याही माणसांना, कुठल्याही पिलावळीनं त्यावेळेस तोंडातनं ब्रश शब्द काढला नाही. पण ते आता त्यांना जाग येते खडबडून, ते उठतात, ते भुंकतात. गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये कोण भुंकते तुम्हाला माहिती आहे. आपल्याला त्या प्राण्याला बदनाम करायचं नाही.
पण नेमका हा चाललाय प्रकार, हा प्रकार हा राष्ट्रहितासाठी नाही किंवा ही सामाजिक ऐक्यासाठी धोक्याची घंटा आहे आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल. आणि सगळे ह्या गोष्टी बघितल्या, त्यांचा प्रयत्न होता बाबा आढावांना बसवायचं, तो प्रयत्नही सफल झाला नाही. आता मारकडवाडीचा जो दुसरा डाव आहे तो सफल सुद्धा होणार नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी बघून त्या राजाला वाटते आता की जनता राजा आपण आहे, पण जनता पाठीमाग नाही आपल्या. म्हणजे मी जनतेचा राजा जो नाव लावलं होतं स्वयंघोषित जनता राजा जनता राजा, ते आता फक्त नाममात्र राहणार आहे. आणि जनतेनं आपल्याला तर उघडं पडलंय. आतापर्यंत आपण ज्या गोष्टी लादल्या पण ते आता वयाच्या 84 वर्षी आपल्या जनतेनं उघडं पाडलंय, ही भावना त्यांच्यामध्ये आता येत असावी. कारण करेंगे तो मरेंगे असं झालं. आता आयुष्याच्या शेवटी शेवटी माणूस साठी बुद्धी नाटी म्हणतात बघा गावाकडे, की वय झाले की काय कळत नाही माणसाला, किंवा एक गव्हर्नमेंट सर्वंटला एक अटी असतात, 58 वर्ष 60 वर्ष, ती अटी कुठल्या असतात सर्व्हिससाठी, की बाबा 58 वर्ष झालंय, 60 वर्ष झालं, आता हा व्यक्ती किंवा हा कर्मचारी आता काम त्या पद्धतीने किंवा ते एफर्ट दाखवून पूर्णपणे जीव जान देऊन ते करू शकणार नाही, म्हणून त्याला कायदेशीर त्याला रिटायरमेंट करतात. पण 84 वर्ष होऊन सुद्धा काका याचं नाव घेत नाहीत. अजून किती महाराष्ट्रामध्ये पुरोगामी नावाच्या खाली किती लोकांना धोका द्यायचा आहे हे कळत नाही. आणि जनतेनं दाखवून दिले आता वया 84 वर्षी जाणता राजा कुणीही महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. जाणता राजा फक्त एकच आहे, ते पण सूर्य असेपर्यंत तोच असणार आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजे. याची उपमा कोणीही घेऊ शकत नाही. जरी कोणी उपमा घेतली शेवटच्या क्षणापर्यंत त्याचं नाव आणि पूर्ण कारकीर्द हे महाराष्ट्रामधील मराठे मराठे म्हणतो शिवरायांचे, तेच नसते नाबूद करतील, एवढं सत्य आहे. तुमचं मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.